नमस्कार. सोलर पंप योजनेअंतर्गत जर तुमचं देखील वेंडर सिलेक्शन आला असेल तर तुम्ही अवघ्या दोन ते तीन दिवसामध्ये वेंडर सिलेक्शन करून घ्यायचं, नाहीतर तुमच्यासोबत देखील हा प्रकार घडू शकतो. तर काय विषय आहे पूर्णपणे माहिती बघूयात. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं करून घ्या, जेणेकरून असंच आपण नवीन काही अपडेट तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा प्रयत्न करत असतो. तर मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेअंतर्गत भरपूर साऱ्या शेतकऱ्यांनी फॉर्म भरलेले आहेत, काही जणांचे पैसे भरलेले आहेत किंवा काही जणांचे आणखीन होल्डवर आहेत, तर काही जणांचे अप्रुव्हल होत आहेत. ज्यांनी कोणी पेमेंट केलेले आहे त्यांना वेंडर सिलेक्शनसाठी ऑप्शन आलेले असतील आणि तुम्ही आता वेंडर सिलेक्शन करून घ्यायचं आहे. तर त्यामध्ये जवळपास चौदा कंपन्यांची नवीन यादी ही आपण टाकलेली आहे किंवा नवीन यादी ही आलेली आहे आणि त्याविषयी देखील आपण व्हिडिओ बनवून टाकलेला आहे. तर आता काही शेतकऱ्यांच्या कमेंट येत होत्या की जुने जे काही पंप होते, जैन असो किंवा शक्ती असो, टाटा असो, जी के असो, स्पॅन असो, ह्या कंपन्या त्यामध्ये दिसत नाहीयेत, तर कसं काय त्या त्या कंपन्या नवीन कधी ॲड होणार, असे भरपूर सारे प्रश्न शेतकऱ्यांना पडले होते. तर त्याविषयी सांगायचं झालं तर ज्या काही जुन्या कंपन्या होत्या, शक्ती असो, टाटा, जैन, जी के, या कंपन्यांचा कोटा त्या ठिकाणी संपलेला होता आणि नवीन कोटा त्या ठिकाणी बनवाय देखील चालू आहे, परंतु तो कोटा कधी ॲड होईल काही सांगता येत नाही, त्याला टाइम देखील लागू शकतो कदाचित, किंवा कदाचित त्या कंपन्या येऊ देखील शकत नाही. तर त्याविषयी सरकारकडून तर आणखीन कोणताही अपडेट आलेला नाही आहे. परंतु ज्या काही आता नवीन कंपन्या त्या ठिकाणी ॲड झालेल्या आहेत चौदा, त्या कंपन्यापैकी तुम्हाला एक कंपनी ही लवकर निवडायची आहे. लवकर का निवडायची आहे तर काय होतंय, चौदा कंपन्या आलेल्या आहेत त्यामध्ये देखील कोटा हा त्यांना मुबलक दिला जातो. म्हणजेच कोणत्या कंपनीकडे किती कोटा शिल्लक आहे किंवा त्यांना जो काही कोटा दिलेला असतो तो त्या ठिकाणी मुबलक दिलेला असतो आणि तो कोटा कंपनीचा भरून जातो. म्हणजेच तुमच्या जर एरियामध्ये शंभर पंप दिलेले असतील तर तो ते शंभर पंप हे लवकरात लवकर त्या ठिकाणी शेतकऱ्यांनी निवडले तर तुम्हाला त्या ठिकाणी त्या कंपनीचं देखील सोलर भेटणार नाही आणि तुम्हाला दुसऱ्या कंपनीचं सोलर हे घ्यावं लागेल. म्हणून तुम्हाला काय करायचं आहे, जर तुमच्या चौदा कंपन्यांची काही लिस्ट असेल, चौदा असतील, पंधरा असतील, ज्या काही तुमच्या कंपनीची लिस्ट आहे, तुम्हाला एकदा लवकरात लवकर सर्वे करून घ्यायचा आहे की या चौदा कंपन्यांपैकी कोणती कंपनी चांगली आहे किंवा कोणती कंपनी आपल्याला योग्य ती सर्व्हिस देईल, आसपास कोणती कंपनी चालते हे बघून घ्यायचं आहे आणि तुम्हाला लवकरात लवकर वेंडर हे सिलेक्शन करून घ्यायचं आहे. तर तुम्ही जर जुन्या कंपन्यांची वाट बघत बसाल, शक्ती असो किंवा इतर कंपन्यांची वाट बघत बसाल, तर तुम्हाला ही देखील कंपनी तुमच्या हातावरून जाईल आणि नंतर तुम्हाला दुसरा कोणता तरी एखादा पंप हे निवडावं लागेल. मग गावाच्या व्यतिरिक्त निवडण्यापेक्षा जे काही लोकांनी निवडले ते निवडून घ्या, जेणेकरून पाच वर्षाचं त्यांची सर्व्हिस देखील असते आणि इथून पुढे जरी काही झालं किंवा सोलरला काही जरी अडथळा आला तरी देखील त्या ठिकाणी तुम्हाला तिथं अडचणी तुमची सॉल्व्ह केली जाईल. तर भरपूर शेतकऱ्यांच्या कमेंट आणखीन काय येते की सोलर कोणता चांगला आहे, कारण सगळ्या कंपन्या नवीन आहेत. तर त्याविषयी सांगायचं झालं तर सगळ्या कंपन्या नव्या आहेत, परंतु तुम्हाला त्यातील एक कंपनी निवडायची आहे, कारण तुम्हाला चिंता नाही, कंपनी जर खराब निघली किंवा जर तुमचं जर सोलर खराब झालं तरी देखील त्या कंपनीची त्या ठिकाणी गॅरंटी आणि वॉरंटी पाच वर्षाची दिलेली आहे. पाच वर्ष इन्शुरन्स हे कंपनीकडे राहणार आहे, त्यामुळे तुम्ही कंपनी कोणतीही निवडली किंवा जी काही तुम्हाला कंपनी आवडेल ते तुम्ही निवडू शकता आणि लवकरात लवकर निवडून घ्या, जेणेकरून काय आहे की त्या ठिकाणी त्या कंपनीचा कोटा जर भरला कोटा संपूर्ण भरल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी ते सोलर निवडा यायचं नाही. म्हणून अवघ्या दोन ते तीन दिवसात जर आला असेल निवडून घ्या, जर आलं नसेल तर थोडा वेळ द्या, कारण तुमच्या एरियामध्ये किंवा विभागामध्ये त्या ठिकाणी कोटा संपलेला असेल आणि नवीन कोटा भरेपर्यंत थोडा टाइम घ्या. दररोज चेक करत राहा अपडेट, चॅनलला सबस्क्राईब करा. आपण देखील अपडेट टाकण्याचा प्रयत्न करत असतो, म्हणजे जर काही नवीन अपडेट आलं तर तुमच्यापर्यंत प्रत्येक आपण व्हिडिओ बनवून टाकत असतो आणि तुमच्यापर्यंत व्हिडिओ होईल. जर काही असतील कमेंट, कमेंट बॉक्समध्ये विचारा, कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला उत्तर देण्यात येतील किंवा तुम्हाला या ठिकाणी व्हिडिओ देखील बनवला जाईल. धन्यवाद.